मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये दोन वेगवेगळे दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मोगराळे येथील एका व्यक्तीला सहा ते आठ जणांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून काठी, दगड आणि कोयत्याने मारहाण केली, तर दहिवडी स्टँड समोरील वडापावच्या गाडीवर चोरी झाल्याची घटना घडली आहे. दोन्ही घटनेची दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करतायत. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस एप्रिल रोजी रात्री पावणे नऊ वाजता मोगराळे येथील उत्तम प्रल्हाद सावंत हे उमेश जगदाळे यांच्याबरोबर बोलत उभे राहिले असताना हर्षद संजय जाधव राहणार जाधववाडी यांनी मागील भांडणाचा राग मनात धरून त्याचा मित्र श्रेयस उत्तम नाळे, वैभव रामचंद्र सोनवलकर दोघे राहणार दुधेबावी आणि इतर अनोळखी सहा ते सात जणांनी हातात काळकाच्या काट्या कोयत्यांसारखे हत्यार घेऊन बेकायदा जमाव जमवून शिवीगाळ करून काठी, दगडाने, कोयत्याने मारहाण करून दमदाटी केली आणि खिशातील दोन हजार रुपये काढून घेतले आणि जीवे मारण्याची धमकी दिली. त्याचबरोबर तुकाराम जगदाळे यांच्या ओमनी गाडीवर त्यांनी दगड टाकून तिच्या काचा फोडल्या आणि गाडीवरून निघून गेले, अशी तक्रार दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये उत्तम प्रल्हाद सावंत यांनी दिली आहे. अधिक तपास पोलीस हवालदार व्ही डी विरकर आणि पोलीस हवालदार एन ए लोखंडे करीत आहेत. तर घटनेत अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास दहिवडी येथील दहिवडी एस टी स्टँड समोर माणदेश वडापावच्या गाड्यातील गल्ल्यातील सहा हजार पाचशे रुपये रोख रक्कम ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे, अशी तक्रार विकी रमेश जाधव यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गाढवे आणि पोलीस नाईक एन ए लोखंडे करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.